माणगाव शहरात दहीहंडी उत्सवाचा थरार. श्रीकृष्ण जयंतीनिमित्त गोपाळकाला उत्सव दरवर्षी माणगाव शहरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. माणगाव खांदाड येथील श्री सोनभैरव गोविंदा पथक तरुण वर्ग बाळगोपाळांच्या बहुसंख्येने हातात हात घालून एक संघ साखळीने ढोलताशाच्या ठेक्यात नाचत एकावर एक थर असे माणगाव शहरातील अनेक दहीहंडी फोडून उत्सव साजरा करण्यात आला. यावर्षी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माणगाव शहर तसेच नामदार भरतशेठ गोगावले पुरस्कृत शिवसेना माणगाव तालुक्याने भव्य दहीहंडी उत्सव आयोजित केला होता. शिवसेनेचे व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांनी व विविध दहीहंडी पथकांनी एकत्र येऊन एकदिलाने दहीहंडी उत्सव हर्षोल्लासात साजरा केला. या माणगाव दहीहंडी उत्सवामध्ये शिवगर्जना कळमजे दहीहंडी पथक, तळाघर गोविंदा पथक, दीपक शेठ पुरस्कृत भुवन दहीहंडी पथक, रोहा खारी गोविंद पथक, विवेक ढेपे पुरस्कृत साईनगर गोविंदा पथक, सोनभैरव खांदाड गोविंदा पथक असे एकूण 11 गोविंदा पथकाने सहभाग घेतला होता.